यापुढील फिगर ऑफ स्पीचचा प्रकार अँटी क्लायमॅक्स म्हणजेच विरोधालंकार. When in a sentence ideas are presented in descending order, it is the use of anticlimax. वाक्याची सुरुवात विरोधाच्या उच्चांकापासून करून शेवट उतरत्या क्रमाने करणे म्हणजेच अँटी क्लायमॅक्स होय, म्हणजेच डिसेंडिंग ऑर्डरने मांडणी करणे होय. आता या अँटी क्लायमॅक्स या प्रकारची काही उदाहरणे पाहूयात. We swear before the sun, the moon and the mother and life. He lost his wife, his daughter, his son and his watch. She lost her family, her car, her bag and a pen. Answer. Here in these sentences, ideas are arranged in descending order. म्हणजेच वरील तीनही प्रकारामध्ये वाक्यांची मांडणी ही उतरत्या क्रमाने आहे, म्हणून हा anticlimax figure of speech होतो. या प्रकारची आणखीन काही उदाहरणे पाहू. He came down from the planet, the tower, the tree, the ladder, the table and the chair. या वाक्यात वस्तूंचे आकारमान कमी होत गेलेले आहे. He cursed the big tower, the king, the queen and the guards to lie in the water. Answer. Here in the above all the sentences, ideas are arranged in descending order. वरील सर्वच प्रकारच्या वाक्यांमध्ये उतरत्या क्रमाने मांडणी केलेली आहे, म्हणून यांना anticlimax figure of speech म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, फिगर ऑफ स्पीचचा हा पहिला भाग इथे संपला.